हाय, नमस्कार. आज आपण शिमला मिरची बघणार आहोत. शिमला मिरची मी तुम्हाला मागे भरलेली दाखवली, आता ही साधारण तशीच आहे पण वेगळ्या पद्धतीने. बघा, झटपट होणारी रेसिपी. हाय, नमस्कार. प्रवासजिवनाचामस्तीतजगण्याचा जगताय ना. आज आपण शिमला मिरची, रोजचा भाजीचा प्रॉब्लेमच असतो, मग आपण एक भाजी दोन चार प्रकारे करून बघतो. तशीच आता शिमला मिरचीची भाजी आपण बघायची आहे, पुन्हा तशीच बघायची आहे पण थोड्या वेगळ्या पद्धतीने. चला, काही संपत नाही आहे, चालूच आहे. एकदा पुण्याला जाऊन आली, मी तुम्हाला दाखवले, मग मला पुन्हा पुण्याला जायला लागलं कारण मुलीची तब्येत बरी नव्हती. आता बघा, थोडंसं दाखवेन तुम्हाला. तिथे जाऊन माझीही तब्येत बिघडली, म्हणजे मी तिला बघायला गेली आणि माझी तब्येत बिघडली. तर बघूया आपण, आणि आधी शिमला मिरचीची सगळी तयारी बघूया. चला, वाटण करायचं आहे थोडंसं. हे सुकं खोबरं आहे, ओलं घेतलं तरी चालेल, काही हरकत नाही. हे सुकं खोबरं घेतलं, त्यात आपण लसूण घ्यायची, 2 मिरच्या घ्यायच्या आणि कोथिंबीर घ्यायची. हे आपण सगळं बारीक करायचं. हे सगळं वाटण करायचं ह्याचं. आता हे धणा जिरा पावडर आहे आणि तिखट आहे. गरम मसाला हवा तर घ्या, नाही घेतला तरी चालेल, चवीसाठी. आणि आता आपल्या ह्या मिरच्या आहेत, ह्या मिरच्या आपण हे असं या मिरच्या थोडंसं कट करा किंवा असं थोडं दाबा. दाबल्यानंतर हे असं बाहेर येईल. हे देठाला काढून टाका, पूर्ण दाबा चारी बाजूनी आणि असं हे बघा, हे असं काढून टाका की आपला छान असा होल होईल तयार. हे गेलं, हे असं होईल. अशा आपल्या ह्या सगळ्या मिरच्या आपण करून घेऊया.
या अशा मिरच्या झाल्या आणि बटाटा. बटाटा एक घेतला तरी चालेल, आपल्याला जास्त बटाटा नको आहे, थोडंसं भरून यायला. यातला आपण मी दोन घेतली आहे. आता आपण आधी मसाला बारीक करून येऊया. ह्याला बारीक करून घेऊया. हे आहे, जास्त मसाले नाही आहेत, एवढ्यातच. आणि तेल वगैरे घेतलं की एवढ्यातच आपलं छान. हा एक मोठा कांदा आहे. टोमॅटो अगदी छोटासा घेतला आहे. हवा तर घ्या, नाही तर नका घेऊ, कारण आपल्याला आमचूर पावडर टाकायची. हे खोबरं, लसूण, कोथिंबीर, मिरची याचं बारीक केलं आहे. अगदी बारीक करण्याची गरज नाही आहे, थोडं हलकं. आता कांदा टोमॅटो आपल्याला फोडणीच्या वेळेला हवं आहे. आता आपण हा बारीक केलेला मसाला घेऊया पूर्ण सगळा. हा मसाला घेतला. आता यात धणा जिरा पावडर आहे आणि तिखट आहे. तिखट समजून घ्या, कारण आपण ह्याच्यात मिरच्या घेतलेल्या आहेत वाटायला, म्हणून जरा तिखट समजून घ्या. तुम्हाला आवडत असेल तर छान टाका. याच्यामध्ये धणा जिरा पावडर जास्त टाका. आलं नाही टाकलंय मी, आलं हवंय तर आलं घाला तुम्ही, हरकत नाही. नंतर याच्यात आपल्याला टोमॅटो मी म्हटलं कमी घाल का, तर आपल्याला आमचूर पावडर घ्यायची म्हणून. यात शेंगदाण्याचा कूटही घेतात. शेंगदाण्याचा कूट घेतला तर खोबरं खूप कमी घ्या. आणि एक बटाटा पण ह्याच्यात मिक्स करायचा. आता आपल्या मिरच्या 4-5 आहेत म्हणून आपण 2 बटाटे घेऊया. एक घेतला तरी चालेल, कारण आपला मसाला जास्त असला तर आपण बटाटा एक घ्यायचा. कांदा टोमॅटो आहे, कांदा वाढवला तरी चालेल, एकाच्या जागेवर 2 घेतले तरी चालेल. आता आपल्या थोडंसं मीठ घ्या. हां, आणि हे सगळं मिक्स करून असं छान अगदी अशा सगळ्या मिरच्यांमध्ये हा मसाला भरा. मिरच्या कापून मसाला फ्राय केलात वेगळा तरी चालेल, पण असा भरलात तर चांगलं वाटते.
आता आपण हे भरले ना, थोडीशी ह्याला ना हलकीशी चीर द्यायची, पण आपला मसाला आतला फ्राय झाला पाहिजे. थोडीशी असं घालून थोडंसं चिरायचं. नाही बघ, थोडं टोक गेला आतमध्ये, थोडासा टोक ओढायचा, थोडा टोक गेला आतमध्ये ओढायचा. हे बघा, अशी हलकी हलकी चीर द्यायची, म्हणजे आपला मसाला आतूनही शिजेल. नाही भरायचं असेल असं तर कापून हा मसाला असाच तेलामध्ये कांद्यावरती फ्राय करायचा. यात तुम्ही तुमचे मसाले कुठलेही घेऊ शकता. मी शिमला मिरचीला काही जास्त गरम मसाले वगैरे वापरत नाही. असे सगळे टेस्ट करून आपला हा सगळा मसाला आहे, हे सगळं कांदा वगैरे आहे. मीठ आपण ह्याच्यात घेतले, नंतर थोडंसं या मसाल्यात घ्यायचे. आता तेलावरती कांदा घातला, कांदा छान फ्राय झाला, हलका हलका फ्राय झाला तरी चालेल, कारण आपला मिरचीबरोबर तो फ्राय होणारच आहे. आता कांदा झाला थोडासा, आपण टोमॅटो तो एक साईडला थोडा आपण तिखट ठेवलेलं ते तेलात छान फ्राय होईल. सगळ्या आपल्या मिरच्या लावून घेऊया. छान आधी तेलावर फ्राय होऊ द्या मस्तपैकी. तेल घाला चांगलं. त्यामुळे वाफेने चांगलं आता शिजतील ते. गॅस कमी ठेवा. आता आपण झाकण काढूया. हे बघा, मिरची, बटाटा घ्या. कांदा भरपूर घातला तरी चालेल, तुम्हाला मसाला हवा असेल तर.
आणि आता आपण थोडीशी जागा करून आपला राहिलेला मसाला घालायचा आहे. आणि आपलं मसाला केलेलं थोडं पाणी घालायचं ह्याच्यात. थोडंसं पाणी घालूया, अगदी थोडं. तर ह्या 3 2 5 मिरच्या, त्याला किती घेतले, 2 बटाटे घेतले छोटे, एक कांदा घेतला. तुम्हाला कांदा आवडत असेल तर जास्त घ्यायचा. थोडं मसाला केला, पाव वाटी खोबऱ्याचं थोडं वाटण केलं. आता ह्याच्यावर आपण पुन्हा झाकण ठेवूया छानपैकी. थोडंसं पाणी घालूसं वाटते, ते आपण घालूया थोडंसं. हे बघा, मगाशी एवढंच घातलं, आता हे एवढंच घालायचं. मिरची बघा तुम्ही, खूप छान लागेल, करून बघा. थोडं त्रासदायक आहे करायला, त्रासदायक म्हणजे मसाले वगैरे त्यातले बरोबर फ्राय झाले पाहिजेत मिरचीतले, असं सगळं आहे. हे असं करायचं आणि झाकण ठेवायचं. आपली मिरची गॅस अगदी कमीच ठेवायचा. आपली मिरची छान झालेली आहे, मसाला वगैरे छान शिजलेला आहे. हे बघा, वरून मिरच्या छान शिजल्यात. हे बघा, आपला आतला मसाला पण छान असा पलटी करून शिजवून घ्या. बघा, मस्त आपली मिरची छान झालेली आहे, सुंदर खायला तयार. सगळ्या पलटी करा मस्तपैकी. मस्त आपली भाजी. सोबत जरा थांब आता.
नमस्कार. बघितली आपली शिमला मिरचीची भाजी, खूप छान लागते, खूप टेस्टी होते. आपण मधी त्याच्यामध्ये धणे, बडीशेप, जिरं वगैरे असं सगळं बारीक करून भरलं होतं. आता आपण त्याच्यात बटाटा ॲड केला आणि टोमॅटो स्किप केला. तसंच तुम्ही आता वेगवेगळ्या पद्धतीने असं आता आपण एकदा पनीर घालून बघूया कशी होते शिमला मिरचीची भाजी. वेगवेगळ्या पद्धतीने करून खायची, तेच तेच खायचा कंटाळा येतो म्हणून. लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. कसं वाटलं कमेंट करा. नमस्कार.